तेलंगे गावामध्ये राज्यमार्गावरील पुलाचे काम अपुरे, सर्व्हिस रस्ता पाण्याखाली, प्रवासी संतप्त. राजेवाडी आंबवडे रस्त्याच्या कामात हलगर्जीपणा. राजेवाडी आंबवडे राज्यमार्गाचे काम गेल्या अनेक वर्ष सुरू आहे. याच राज्यमार्गावरील तेलंगे येथील पावसाळ्यापूर्वी सुरू झालेल्या पुलाचे काम आजही अपुरे अवस्थेत आहे. या कामात ठेकेदार हलगर्जीपणा करीत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या ठिकाणी उभारण्यात आलेला तात्पुरता मातीचा पर्यायी मार्ग पावसामध्ये पाण्याखाली जात असल्याने प्रवासी अक्षरशः कंटाळून गेले आहेत. या रस्त्यावरील पाणी कमी होईल आणि आमचा प्रवास सुखकर कधी होईल अशी चिंता या दिशेने प्रवास करणाऱ्या प्रवासी वर्गाला निर्माण झाली आहे. हा मार्ग पाण्याखाली जात असल्याने या ठिकाणी वाहनांच्या रांगा लागून राहतात. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत.
आता आपण उभे आहोत तेलंगा गावामध्ये. हा ब्रिजचं काम चालू आहे. पर्याय मार्ग म्हणून बघा किती खाली ठेवलेला आहे आणि 2 ते 2.5 तास सतत पाऊस पडला तर हा सर्व्हिस रस्त्यावरती देखील पाणी येऊ शकतं. तुम्ही पाहू शकताय, मोडी बघा कुठं आहे आणि सर्व्हिस रस्ता बघा कुठं आहे. हे असंच जर चालू राहिला तर येत्या 8 ते 10 दिवसाच्या आत लोकप्रतिनिधी करून किंवा शासनाकडून काही पर्याय मार्ग किंवा ठोस काढण्यात आला नाही तर आम्ही अमरण उपोषणाला बसू.